नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण अ, एका विद्यार्थ्यांच्या मेळ्यामध्ये आलेलो आहोत, ज्या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी आता नुकतीच परीक्षा दिलेली आहे. तोडकर क्लासेस आणि आयडियल कोचिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी एक परीक्षा घेतली गेलेली आहे. या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये स्फूर्ती निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून ही प्र परीक्षा या ठिकाणी अ, नुकतीच घेण्यात आलेली आहे. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत. खरंच त्या विद्यार्थ्यांना काय कुतूहल वाटतं आणि काय त्यांचं अ, कशा प्रकारे त्यांनी अभ्यास केला आणि या परीक्षा दिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे आपण पाहूया. काय सांगशील, तुला काय वाटतं की परीक्षा दिल्यानंतर अ, खरंच तुला यश प्राप्त होईल किंवा पहिला दुसरा नंबर येईल, काय वाटतं तुझ्या मनावर?
मला ही एक्झाम सोपी गेलेली आहे. अ, ही एक्झाम घेण्यामागचा सरांचा उद्देश की अ, पुढील एक्झाम ज्या काही M P S C, U P S C, I P S, NEET वगैरे ज्या एक्झाम असतात त्या एक्झामची तयारी व्हावी किंवा कशा पद्धतीने प्रश्न पडतात, सोपे अवघड आपल्याला हे समजलं पाहिजे म्हणून सरांनी ही परीक्षा घेतलेली.
हो. हो. तू कोणत्या वर्गाला शिकते आता?
सातवी.
सातवीमध्ये. काय तुझं काय एम आहे, काय उद्दिष्ट आहे, काय बनायचं तुला?
हं. मला गव्हर्मेंट जॉब करायचा आहे.
कुठला?
मला I P एसची एक्झाम द्यायची आहे.
निश्चितच खरोखर या ज्या एक्झाम घेतल्या जातात या छोट्याशा सातवीच्या मुलीच्या मनामध्ये I P S बनण्याचं स्वप्न आहे. पाहूया इतर मुलींना काय वाटतं. काय सांगशील?
सरांनी जी ही परीक्षा घेतली ती म्हणजे खरं तर सरांनी विद्यार्थ्यांचाच एक चांगला हेतू ठेवून परीक्षा घेतलेली होती आणि सर ही परीक्षा आजच नाही तर खूप वर्षांपासून घेतात आणि सर हे सातत्य कायमच पुढे पण ठेवतील अशी मी आशा व्यक्त करते आणि याचा विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल याची पण मला खात्री आहे.
तुला काय बनायचं आहे आणि आता या परीक्षेतून तुला खरंच अं, कितपत तुला या याच्यामध्ये यश प्राप्त होईल असं वाटतंय?
अं, यश मिळेल अथवा न मिळेल हा भाग वेगळा आहे, परंतु प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि अ, ही परीक्षा मला सोपीच गेली आहे आणि अ, मला पुढे जाऊन म्हणजे सायन्समध्येच करिअर करायचं आहे.
निश्चितच केवळ यश मिळावं यासाठी हे परीक्षा देत नाही, तर यांच्यामध्ये खरं तर एक स्पर्धा निर्माण व्हावी हा उद्देश आहे. त्यांना उचित मार्गापर्यंत पोहोचण्यासाठी, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा टप्पा मानला जावा असं मला या ठिकाणी वाटतं.
मी पाचवी वर्गात आहे. मला ही परीक्षा दिल्यानंतर खूप छान वाटतं.
हां, छान वाटतंय. ओके, अं, काय सांगशील बाळा, काय वाटतं तुला? नाव काय तुझं आणि कोणत्या वर्गाला आहे?
रुद्र उद्धव जांभरे, फोर्थ क्लास.
हां, परीक्षा प परीक्षा कशी गेली?
छान, सोपी.
सोपी गेली? प्रश्न अवघड होते का सोपे होते?
सोपे.
सोपे होते. म्हणजे अभ्यास खूप केलाय तू?
निश्चितच ज्यावेळेस आपण अभ्यास करतो आणि अभ्यास केल्यानंतर कॉन्फिडन्स निर्माण होत असतं. परीक्षा कशी गेली?
सोपी.
कितवं वर्ष आहे तुला या- या ठिकाणी परीक्षा घेण्याचं सरांचं?
दुसरं.
हं, काय सांगशील बेटा, या परीक्षेविषयी तुला काय वाटतंय?
परीक्षा घेतल्या सर घेतात, हरवर्षीच घेतात, खूप वर्षापासून घेत आहेत. त्याच्यानं आम्हाला पण पुढच्या पेपर्स, जे स्पर्धा परीक्षा राहतात ते कशा सोडवायच्या हे कळतं आणि सर पेपर घेण्याच्या आधी मार्गदर्शन करतात, मतलब कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात, त्याच्यामधून कसं आन्सर लिहिलं पाहिजे हे त्यांना सांगतात. त्याच्यानं पुढची तयारी होती. आणि तर पुढे मला मेडिकलमध्ये करिअर करायचं आहे. त्याचा सर सायन्स शिकवतात, मला सायन्सची आवड पण आहे आणि सर आमचं बेसिक पक्कं करत आहेत. त्याच्यानं पुढची इमारत बांधायला सोपं होईल, मतलब असं क्रेडिट त्यांना जातं. ते खूप सुंदर शिकवतात, एवढंच सांगते.
निश्चितच ज्यावेळेस आपले विद्यार्थी आपल्या गुरुकडनं मार्गदर्शन घेत असतात, ते मार्गदर्शन म्हणजे खरोखर त्यांचा पाया आहे आणि हा पाया भक्कम करण्याचं काम या ठिकाणी क्लासेसच्या माध्यमातून देखील केलं जात आहे. शाळा आहेत, शाळेत देखील आपले शिक्षक वगैरे सर्वजण हे मार्गदर्शन करतात, परंतु कुठेतरी फावल्या वेळामध्ये जे बाहेर फिरण्यापेक्षा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं ज्ञान अवगत व्हावं या दृष्टिकोनातून हे क्लासेसची या ठिकाणी निर्मिती केली गेली आहे.
सोपी गेली खूप परीक्षा आणि पुढचा अभ्यास व्हावा म्हणून ही परीक्षा घेतली आहे सरनी.
आज तुला परीक्षा दिल्यानंतर कशा प्रकारे फील होत आहे आणि काय आनंद होतोय आणि परीक्षेमध्ये प्रश्न कसे होते किंवा काय तुला तुझ्या मनामध्ये नेमकी भावना काय आहे?
प्रश्न खूप सोपे होते, खूप छान गेला पेपर, सोपा होता पेपर.
हां.
सरनी खूप छान शिकवल्यामुळे, ते मॅडम सर खूप छान शिकवतात, त्यामुळे सोपा गेला पेपर.
निश्चितच या सगळ्या विद्यार्थ्यांना हे सोपं वाटत आहे, कारण त्यांचे जे सुलभक जे मार्गदर्शक आहेत त्यांनी व्यवस्थितपणे शिकवल्यामुळे हे सर्व यांना आता सहजासहजी सोपं वाटत आहे. अ, या ठिकाणी काही मुली आहेत, काय सांगशील, तुझं नाव काय आहे आणि ही परीक्षा दिल्यानंतर तुझ्या मनामध्ये काय भावना निर्माण झालेली आहे सध्या?
माझं नाव आहे डाके वेदिका आत्माराम.
हां.
ही परीक्षा दिल्याबद्दल मला खूप छान वाटतंय. सरांनी खूप छान पेपर काढला होता.
हो.
खूप छान होता पेपर, सोप सिम्पल गेला पेपर.
हो. हो. काय सांगशील, तुला काय बनायचंय, तुझं उद्दिष्ट काय आहे?
मला कलेक्टर बनायचे पुढे होऊन.
हां, मग कलेक्टर बनण्यासाठी काय करावं लागेल नेमकं?
म्हणजे खूप अभ्यास करावा लागेल त्याला.
हां, मग तुझी आता तयारी काय आहे?
तयारी चालू आहे, सर घेतात.
हां. निश्चितच या मुलांमध्ये या स्पर्धा परीक्षामुळे अशा प्रकारे अ, उचित ध्येय गाठण्यासाठी आजच या मुलांचं कलेक्टर बनण्याचं स्वप्न आहे. निश्चित अशा प्रकारच्या जर परीक्षा झाल्या, या परीक्षांमधून अशाच प्रकारे हे विद्यार्थी कलेक्टर असतील किंवा इतर त्यांच्या स्पर्धा परीक्षांचं स्वप्न त्यांचं साकार होणार.
काय सांगशील बाळा, तू कोणत्या वर्गाला आहे आणि कसा तुझा अनुभव राहिलेला आहे?
अ, मी इयत्ता दहावीमध्ये शिकतो आणि हे जे सावंत सरनी परीक्षा कंडक्ट केलेली आहे, याचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना पुढे जाऊन नीट, जे डबल ई सारखे जे परीक्षा असतात त्या परीक्षेचे प्रारूप, त्या परीक्षेचं स्वरूप माहिती व्हावं आणि पुढे चालून विद्यार्थ्यांना लिटल बिट का होईना अ, त्या परीक्षेमध्ये मदत मिळावी.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतं तुला आता की तू किती वर्षापासून सरांच्या क्लासेसमध्ये आहेस आणि सध्याची परिस्थिती काय आहे?
अ, मी गेल्या दोन वर्षापासून अ, सावंत सरांच्या अ, क्लासमध्ये शिकतो शिकतो आणि आपण जर पाहिलं तर सावंत सरांचे शिकवणं म्हणजे प्रामुख्याने बेसिकपासून ते वरी चालतात. आता हे परीक्षा कंडक्ट झालेली एम सी क्यू टाईप होती. तर एम सी क्यू टाईप जर परीक्षा असली तर प्रथमतः त्याला आपणास बेसिक गोष्टी माहीत असल्या पाहिजे माहीत असल्या पाहिजे असतात. तर त्या गोष्टी अ, म्हणजे फिट म्हणजे त्याला पक्का करण्याचं काम सावंत सर करतात.
हम्म. काय वाटतं तुला, तू काय सांगशील?
तर ही परीक्षा, ह्या परीक्षेच्या माध्यमातून सर आम्हाला पुढल्या परीक्षेची तयारी करत आहेत आणि नक्की ह्या परीक्षेचा फायदा आम्हाला पुढील वर्षां होईल.
निश्चितच अ, खरं तर हे सर्व एक्झाम देत आहेत, परीक्षा देत आहेत, याचा फायदा भविष्यासाठी होणार आहे. खरं तर ह्या परीक्षा ह्या भविष्याचा वेध घेणाऱ्याच असतात आणि यांचा बेसिक हे पक्क या ठिकाणी होताना दिसून येत आहे. काय सांगशील?
परीक्षा खूप सोपी होती. सावंत सर ही दरवर्षी परीक्षा घेतात आणि ही परीक्षा खूप छान होती आणि ही परीक्षा.
परीक्षा सोपी होती असं त्याचं म्हणणं आहे, म्हणजे नेमकं त्यांनी अभ्यास केल्यामुळे त्यांना हे पेपर सोपे जात आहेत. काय सांगशील?
सावंत सरांनी जी परीक्षा घेतली ती बहुपर्यायी परीक्षा होती. आता आमच्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा जवळ आल्या आहेत. या परीक्षेचा बोर्डाच्या परीक्षेतही नक्कीच फायदा होईल असे आम्हाला वाटते.
निश्चितच अ, या परीक्षेचा जो फायदा आहे येणाऱ्या काळामध्ये यांच्या बोर्ड परीक्षा असतील किंवा यांच्या इतर परीक्षा आहेत, या परीक्षेच्या परीक्षेच्या मध्ये यांचा निश्चित फायदा होणार आहे. या ठिकाणी म- त्या त्यांचे मार्गदर्शक सावंत सर आणि अ, तोडकर सर आहेत, त्यांनी कशा प्रकारे याचं नियोजन केलं होतं, या ठिकाणी किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते, एकंदरीत त्यांचा हा प्रयोग कसा राहिलेला आहे, मी गेल्या अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहे. या परीक्षा त्यांनी घेतात आणि तालुकास्तरीय परीक्षा हे घेतली जात होते. आज यांच्या क्ला दोन्ही क्लासेसच्या वतीने या ठिकाणी परीक्षा घेतली जात आहे. काय सांगाल सर, कशा प्रकारे अ, या ठिकाणी आपण एक्झाम घेता आणि किती विद्यार्थी यावर्षी परीक्षेला बसलेले आहेत?
सर सुशीलजी, आम्ही दरवर्षी अ, ही स्पर्धा परीक्षा घेतो, जी विद्यार्थ्यांच्या शालेय अभ्यासक्रमावर आधारित असते. त्यांना एकंदरीत सहा ते सात विषय असतात. प्रत्येक अ, विषयाचे दहा दहा गुणांचे प्रश्न आम्ही काढतो. ते बहुपर्यायी असतात आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना खूप मोठी आव्हान आहेत. आज अ, दहावीपर्यंतचा अभ्यासक्रम पाहता तो मर्यादित आहे, पण अकरावी बारावीला जेव्हा विद्यार्थी जातात तेव्हा अतिशय डीप सिलेबस त्यांना फेस करायचा असतो. कुठेतरी भविष्यामध्ये येणारे जे आव्हाने आहेत, स्पर्धा परीक्षांचे असतील किंवा नीट असेल किंवा J double J J double E असेल किंवा सी ई टी असेल, या परीक्षांचं एकंदरीत स्वरूप काय आहे, कशा पद्धतीने chapter wise point wise preparation केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही ही परीक्षा आयोजित केली होती. आणि या परीक्षेमध्ये गेल्या वर्षी तालुका स्तरावर घेतली होती, जवळपास हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यंदा आमच्या दहावीच्या विद्यार्थ्यांच्या विशेष तयारी करायची असल्यामुळे आम्ही यंदा आमच्या क्लासेसच्या मध्येच ही परीक्षा घेतली आणि या परीक्षेमध्ये आम्हाला तोडकरी सर असतील, तसेच नवरखिले सर असतील, असे इतर अनेक आमच्या शिक्षक मित्रांचं खूप मोठं सहकार्य नेहमी भेट मिळतं आणि या त्यांच्या सहकार्यामुळेच अशा प्रकारच्या परीक्षा आम्ही आयोजित करू शकतो, नियोजित करू शकतो.
कशा प्रकारे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आहे?
सर, या परीक्षेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना आर्थिक स्वरूपामध्ये बक्षीससुद्धा देतो. प्रत्येक वर्गातून आम्ही प्रथम, द्वितीय, तृतीय आणि पारितोषिक असं बक्षीस ठेवलेलं असतं. प्रत्येक वर्गातून तीन हजार रुपये प्रथम पारितोषिक असतं, दो दोन हजार रुपये द्वितीय आणि एक हजार रुपये तृतीय असं, आणि सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र असतं. उत्तेजनात बक्षिसं देऊन त्यांना आम्ही प्रोत्साहन देत असतो.
निश्चितच केवळ परीक्षा घेऊन बसत नाही, तर त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना बक्षिसांचं वितरणही केलं जातं. या ठिकाणी प्रत्येक वर्गानुसार त्यांना बक्षीस वितरण केलं जातं. केवळ बक्षीस हे नाही किंवा प्रमाणपत्र किंवा ट्रॉफी एवढंच डिपेंड नाही, तर विद्यार्थ्यांना फुल नाही फुलाची पाकळी जरी असेल तर ते बक्षीस असतं आणि याच्यातून ते मोटिवेट होत असतात, त्यांना त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होत असतो. आणि शिक्षकाकडून काय अपेक्षा करायची, शिक्षकांना विद्यार्थ्याकडून आणि विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून काय अपेक्षा असते, तर शिक्षकांनी ज्ञान दे देणं आणि विद्यार्थ्यांनी ते ग्रहण करणं आणि आपले विद्यार्थी हे कुठेतरी चांगल्या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकले पाहिजेत एवढाच उद्देश हा शिक्षकांचा असतो आणि हा प्रांजळ हेतू ठेवून या ठिकाणी ह्या परीक्षा घेतल्या जातात. न्यू मॉडेल स्कूल या ठिकाणी ही जी new model school English school आहे, या इंग्लिश स्कूलच्या या प्रांगणामध्ये या या सुसज्ज अशा प्रांगणामध्ये हे एक्झाम या ठिकाणी संपन्न झालेली आहे. माझ्यासोबत तोडकर सर आहेत. सर, काय सांगाल की या परीक्षा विद्यार्थी दिलेले आहेत, कसा अनुभव राहिलेला आहे, क्लासेसच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे तयारी करून घेतात?
आम्ही आता ही परीक्षा दरवर्षीच घेत असतो. आम्ही गेल्या वर्षी तालुका स्तरावर परीक्षा घेतली, पण यावर्षी आम्ही दोघांनी असा विचार केला की आपण परीक्षा आपल्याच क्लासेसमधले विद्यार्थी बसूया.
हो.
आता परीक्षेचा घ्यायचा हेतू म्हणजे सध्या जे गव्हर्नमेंट जॉब आहे ते ते सध्या बंद होत चालत.
हो.
मागे गव्हर्नमेंट निर्णय दिला की सोळा वर्षाखाली लेकरांचं ट्युशन घेऊ नका, शिकवणी बंद करा. मग आम्हाला याच्यातून एवढंच दाखवायचं आहे की यांच्या स्पर्धा परीक्षेतून ह्यांना पुढे भवितव्यात जे काही M P S C, U P S C जे कोणती असेल स्पर्धा परीक्षा, त्या स्पर्धे स्पर्धे परीक्षेची तयारी करून हे विद्यार्थी आमचे तिथे झळकले पाहिजेत, तिथे निघाले पाहिजेत. कारण गव्हर्नमेंट वरच्यावर जसं जसं करेल तसं तसं त्यांचे जॉब्स बंद करू लागलेत. मग विद्यार्थ्यांना हे बेसिक पाय आता केलं तर त्यांची इमारत चांगली तयार होणार आहे. त्या हेतून आम्ही या ठिकाणी काय केलो की मग आम्ही फक्त आमच्या क्लासेसमधले विद्यार्थी आणि मी माझ्याच शाळेत यावर्षी तर सव्वा तीनशे विद्यार्थी होते टोटल.
किती विद्यार्थी बसलेले आहेत? टोटल विद्यार्थी सव्वा तीनशे.
हा सव्वा तीनशे विद्यार्थी यावर्षी होते. गेल्या वर्षी हजारच्या वर होते विद्यार्थी. आणि यावेळेस काय केलं अजून मी माझ्या शाळेमध्येच पेपर ठेवले, न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल चाकूर या ठिकाणीच माझी पेपर ठेवली हे, आणि आम्ही या ठिकाणी पेपर घ्यायचा सार्थक केला.
निश्चितच यावर्षी त्यांचा थोडासा वेगळा ट्रेंड राहिलेला आहे. आपल्या क्लासेसच्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी आणि याच त्यांच्या या संकुलामध्ये त्यांनी या परीक्षा ठेवलेल्या आहेत. एकूणच या सर्वांचा उद्देश एकच आहे, विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा वाढली पाहिजे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपला विद्यार्थी टिकला पाहिजे, या दृष्टिकोनातून या ठिकाणी ही स्पर्धा घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.